नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Naukari Kida या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजपासून भूगोलचे I am P प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रत्येक मंगळवारी आपल्या Naukari Kida या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भूगोलचे I am P प्रश्न पाहण्यास मिळतील. तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला कसा फायदा होईल असे प्रश्न पाहणार आहोत. तरी पण तुम्ही आमच्या चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? Option A Godavari, option B Ganga, option C Bhima, option D Krishna. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी कृष्णा. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात हातमाग मंडळाची स्थापना केव्हा झाली? ऑप्शन ए एकोणीसशे बहात्तर, ऑप्शन बी एकोणीसशे एकाहत्तर, ऑप्शन सी एकोणीसशे त्र्याहत्तर, ऑप्शन डी एकोणीसशे सत्तर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे एकाहत्तर. महाराष्ट्रात हातमाग मंडळाची स्थापना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाली. प्रश्न क्रमांक तीन, रेहकुरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Nagpur, option B Akola, option C Nashik, option D Ahilyanagar. तर मित्रांनो, रेहकुरी अभयारण्य हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. Option D Ahilyanagar. प्रश्न क्रमांक चार, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? Option A Nagpur, option B Parbhani, option C Ahilyanagar, option D Sambhajinagar. तर मित्रांनो, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र पठाराची उंची सरासरी किती मीटर आहे? ऑप्शन ए चारशे पन्नास, ऑप्शन बी चारशे साठ, ऑप्शन सी चारशे पंचावन्न, ऑप्शन डी चारशे पंचेचाळीस. तर मित्रांनो, महाराष्ट्र पठाराची उंची सरासरी चारशे पन्नास मीटर इतकी आहे. तर ऑप्शन ए चारशे पन्नास मीटर. प्रश्न क्रमांक सहा, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Hingoli, option B Sangli, option C Satara, option D Kolhapur. तर मित्रांनो, सागरेश्वर अभयारण्य हे हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए हिंगोली.
अभयारण्य पोलीस भरतीला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो, त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक सात, इंद्रावती नदीची सीमा महाराष्ट्र राज्यासोबत कोणत्या राज्याशी आहे? Option A Gujarat, option B Chhattisgarh, option C Karnataka, option D Madhya Pradesh. तर मित्रांनो, इंद्रावती नदीची सीमा महाराष्ट्र राज्यासोबत कोणत्या राज्याशी लागून आहे? तर ऑप्शन बी छत्तीसगड या राज्याशी लागून आहे. प्रश्न क्रमांक आठ, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील या टिंबटिंब तालुक्यात आहे. Option A Karjat, option B Alibag, option C Khopoli, option D Khalapur. तर मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यातील कर्जत या तालुक्यातील आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए कर्जत. थंड हवेच्या ठिकाणावर सुद्धा पोलीस भरतीला अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक नऊ, भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? Option A Assam, option B Rajasthan, option C Karnataka, option D Bihar. तर मित्रांनो, भरतपूर हे अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, हे अभयारण्य राजस्थानमध्ये आहे. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी राजस्थान. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा? A Kutch Gujarat, B Ahilyanagar, C Jaisalmer Rajasthan, D Ajmer Rajasthan. तर मित्रांनो, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा हा कच्छ गुजरात आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए कच्छ गुजरात. हा तुम्ही नक्की प्रश्न नोट्स करून ठेवा. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील सर्वात मोठे वस्तुसंग्रहालय कोणत्या राज्यात आहे? Option A Rajasthan, option B Kolkata, option C Maharashtra, option D Goa. तर मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे वस्तुसंग्रहालय हे कोलकात्यामध्ये आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कोलकाता. प्रश्न क्रमांक बारा, I P S परीक्षा पास होणारे प्रथम भारतीय कोण? Option A doctor Babasaheb Ambedkar, option B doctor Rajendra Prasad, option C Surendranath Tagore, option D Rabindranath Tagore. तर मित्रांनो, I P S परीक्षा पास होणारे प्रथम भारतीय हे सुरेंद्रनाथ टागोर होते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सुरेंद्रनाथ टागोर. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी टाकला जातो. प्रश्न क्रमांक तेरा, पहिल्या महिला विधानसभा सभापती. Option A Sushila Nair, option B Fatima Bibi, option C Meera Kumar, option D Vijayalakshmi Pandit. तर मित्रांनो, पहिल्या महिला विधानसभा सभापती ह्या सुशीला नायर होत्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सुशीला नायर. प्रश्न क्रमांक चौदा, पहिल्या महिला लोकसभा सभापती. Option A Meera Kumar, option B Rajakumari Amrit Kaur, option C Pratibha Patil, option D Indira Gandhi. तर मित्रांनो, पहिल्या महिला लोकसभा सभापती मीरा कुमार ह्या होत्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मीरा कुमार. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरा आणि प्रश्न क्रमांक चौदा हे तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता टिंबटिंब या महासागरात आहे. Option A Atlantic, option B Pacific, option C Odisha, option D यापैकी नाही. तर मित्रांनो, मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता ही पॅसिफिक महासागरामध्ये आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी पॅसिफिक. जर तुम्हाला मित्रांनो असे नवनवीन रोज प्रश्न पाहायचे असतील तर आपल्या Naukari Kida या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.